नर्मदे हर. चला तर आपण जाऊया आज उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमाला. नर्मदा मैयाचे दर्शन घेऊया आणि त्यांच्या आशीर्वादाने आपण परिक्रमा पूर्ण करूया. चला तर आज आम्ही निघालो भरूचहून रात्री दोन वाजता आणि तिथून आम्हाला रामपुरापर्यंत पोचायचे आहे. आणि तिथे आम्ही थोडासा ब्रेक घेतला रामपुराच्या आधी, सात किलोमीटर आधी. तिथे आम्ही चहा वगैरे, चहा थोडं थंड वगैरे घेतलं आणि प्रचंड अशी गर्दी होती. आणि रात्रीचा प्रवास म्हणजे खूप असा मस्त प्रेमळ आणि सुगंध असा देणारा हवेशीर. आम्ही पोचलो रामपुराला आणि अशी सगळी पार्किंगची सोय इथं केलेली आहे. प्रचंड अशी गर्दी पण आहे तिथं. आम्ही चालू केली परिक्रमा. तिथे हरसिद्धी माताचं मंदिर होतं, तिथं दर्शन केलं. आम्ही चार वाजता पोचलो आणि परिक्रमेला सुरुवात केली. आधी माता राणीचे दर्शन केलं, जय माता राणी. आणि तिथे असा परिसर आहे, सगळे असे मंदिरं आहे, पण आम्ही रात्री परिक्रमा सुरू केली त्याच्यामुळे बाकीचे मंदिरं बंद होते. आणि आम्ही परिक्रमेला सुरुवात केली असं हळद हसत खेळत आणि आनंदात. आणि आम्ही चार जण आहे, मी, माझी फ्रेंड आणि माझे हे जिजा वगैरे. आम्ही निघालो आणि परिक्रमाला आम्ही सुरुवात केलेली आहे मस्त हसत खेळत. आणि सगळं असं हिरवंगार नेचर आहे तिथं. केळीचे बाग दिसत आहे आणि खूप असा आनंद घेत भक्त सगळे परिक्रमा पूर्ण करत आहे. इथं पण महादेवाचं मंदिर, माताजीचं मंदिर आहे, पण ते बंद असल्यामुळे आम्ही दर्शन नाही करू शकत. आमची ही परिक्रमा पहिली परिक्रमा आहे, त्याच्यामुळे ह्यावेळेस आम्ही बघू की कुठे कुठे काय आहे आणि पुढच्या वेळेस थोडंसं लेट चालू करू, त्याच्यामुळे आम्ही सगळे मंदिरांचे दर्शन करू शकू. असे हसत खेळत सगळे परिक्रमाला सुरुवात केलेली आहे. आणि थोडंसं अंधार, थोडंसं उजेड असं आहे. मध्ये मध्ये थोडीशी लाईट नाही तर आपण टॉर्च जवळ घेतली तरी चालेल, नाही पण घेतली तरी चालेल. उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा म्हणजे काय? रामपुरा ते तिलकवाडा व परंत तिलकवाडा ते रामपुरा या साधारण एकवीस किलोमीटर मार्गावर नदी माईच्या तीरावरून केल्या जाणाऱ्या परिक्रमेला उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा म्हणतात. आणि असं जागजागी इथे बालभोग भेटतात. आम्ही बालभोगचा आनंद घेतला. चुरमुरे होते तिथं आणि आम्ही ते चुरमुरे घेतले. आणि नर्मदा मैयाचा तट आला, आम्ही खाली उतरलो. सुमारन पाच साडेपाच झालेले आहे. आम्ही विचार केला सगळेजण दिवे लावते तर आम्ही पण नर्मदा मैयाचा आशीर्वाद घेऊन दिवे लावू.
आणि नर्मदा मैयाचा आशीर्वाद घेऊ. तर आम्ही असं नर्मदा मैया जवळ जा ता तटावर जातोय आणि दिवे वगैरे लावू. आणि नर्मदा मैयाचा तट असं एकदम उजेड आणि सूर्योदयासारखा रात्री पण असा सूर्यप्रकाशसारखा चमकत आहे. उत्तर वाहिनी परिक्रमा अद्वितीय म्हणजे नर्मदा रामपुरापासून राजपिपलाजवळील गोपाळेश्वरपर्यंत उत्तरेकडे उत्तर वाहिनी वळते, ज्यामुळे या भाग अति आध्यात्मिकदृष्ट्या पवित्र बनतो. संतांचे म्हणणे आहे की चैत्र महिन्यात उत्तर वाहिनी परिक्रमा केल्याने संपूर्ण नर्मदा परिक्रमाचे पुण्य देवत पुण्य मिळते असं सांगितलं जातं पुराणात. आणि खरंच आपल्याने ही चार महिन्याची नर्मदा परिक्रमा नाही केली जात तर उत्तरवाहिनी परिक्रमा जर तुम्ही तीन वेळा केली तर याचं फल आपल्याला त्या परिक्रमा एवढंच मिळतं असं म्हटलं जातं. आणि इथे क्रॉसिंग आहे आणि हा पूल बनवलेला आहे. इथून नर्मदा मैया आपण क्रॉस करत आहे. आम्ही भरूचून निघालो म्हणून आम्हाला आम्ही रामपुराहून परिक्रमा चालू केली. जर बडोद्याहून त्या मार्गाने येत असेल तर तुम्ही तिलकवाड्याहून तुम्ही परिक्रमा चालू करू शकतात. आणि असं हे बालभोग सेवा वगैरे जागजागी देत असतात. इथं महादेवाचं मंदिर आहे, पण इथं पण बंद असल्यामुळे आम्ही दर्शन करू शकत नाही. आणि बालभोगमध्ये चहा वगैरे नाश्ता तुम्हाला जे पाहिजे ते असं भेटतात. आणि असा हिरवं आता उजेड झालेला आहे आणि केळीचे बाग आहे आणि असं भक्त सगळे मस्त एन्जॉय करत आहे, फोटो वगैरे घेते. इथं पण आम्ही बालभोग घेत आहे. इथं आहे केळीचे चिप्स. तर चला तुम्हाला खायचे असेल तर या लवकर लवकर केळीचे चिप्स घेऊया आपण. आणि आम्ही इथं बालभोग घेतला, आनंद केला आणि पुढे अजून निघालो. हे बघा, हे भक्त सगळे हे प्रसाद ग्रहण करत आहे मस्त असं. आणि असंच नदीच्या नर्मदा मैयाच्या तटावरनं असा असं आम्ही निघालो फोटोशूट करत. आणि हे छोटे छोटे मुलं मस्त, त्यांना आनंद असतो. कोणी चॉकलेट देतात, कोणी काही खायला, कोणी बिस्किट वगैरे, त्यांच्यातच त्यांचा आनंद आहे. आणि अशी सेवा करत राहायची. हर हर महादेव. इथं हे नंदी घाट आहे महादेवाचे. इथे भरपूर शिवलिंग आहे आणि तुम्हाला जर शिवलिंग घ्यायची असेल तर तुम्ही तिथून परचेस करू शकतात. आणि आम्ही इथून या घाटावरनं आमची परिक्रमा त्या घाटापर्यंत पूर्ण होत आहे. आणि आम्ही इथून बोटिंगमध्ये जात आहे आणि बोटिंगमध्ये आलो आम्ही आणि नर्मदे हर, नर्मदे मैया की जय. आम्ही ही परिक्रमा अशी हसत गात पूर्ण केली आणि मैयाच्या आशीर्वादाने आमची परिक्रमा पूर्ण झाली. मैया आम्हाला पुढच्या वर्षी अजून लवकर बोलवा आणि अशा आशीर्वाद राहू द्या. नर्मदे.